नमस्कार, मी दीपाली झांबरे, आयुष दीप या यूट्यूब चॅनलमधून मी आपलं स्वागत करते. आज भाजीला काय नव्हतं म्हणून मी ही सांडग्याची भाजी बनवणार आहे. हे सांडगे उन्हाळ्यामध्ये आपण घालतो मटकीच्या डाळीचे, ते असे आधीमध्ये भाजीला काही नसले की कामी येते. हे थोडेसे सांडगे घेऊन आपण भाजून घ्यायचं आहे. कढईत किंवा तव्यात असं वेगळ्या ह्याच्यात भाजून घ्यायचं चांगले. थोडंसं तुम्हाला टाकू वाटलं तेल टाका, नाही टाकलं तरी चालेल, पण थोडासा खमंग वास येतो आणि छान भाजले जातात. त्यामुळं एक चमचा तेल टाकून चांगले भाजून घ्यायचे. त्याचा लालसर असा ब्राऊन कलर येईपर्यंत भाजायचे. तीच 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 भाजी खायला पण कंटाळा येते. रोज डाळ करा, पालेभाज्या करा, कधीतरी वेगळं काहीतरी म्हणून चेंज म्हणून पण ही भाजी छान लागते. आता हे सांडगे चांगले कलर बदलले, भाजून झाले. हे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. थंड झाल्यानंतर आपण ह्याला वाटणार आहे. माझे व्हिडिओ आवडत असल्यास नक्की कमेंट करून सांगा, जेणेकरून मला काही बदल करता येतील. आवडल्यास कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गॅस बंद केलं का थंड झालेत म्हणून हे काढून घेतलेत. आता हे आपण खलबत्त्यामध्ये वाटणार. मिक्सरला वाटलं तरी चालते, पण जास्त आपल्याला बारीक पावडर करायची नाही, त्यामुळे मी असे खलबत्त्यामध्ये वाटून घेते. जाडसर असे वाटायचे. अशा पद्धतीनं जास्त असे बारीक अशी पावडर बनवायची नाही, असे दाणेदार पावडर ठेवायचे. हे काढून घेऊन आपण फोडणी टाकूया. गॅसवरती भांडं गरम करायला ठेवू. पातेल्यामध्ये 2 ते 2.5 चमचे तेल टाकायचं आहे. मोहरी, जिरे टाकून ते तडतडल्यानंतर काळा मसाला टाकायचा आहे. कढीपत्ता, काळा मसाला, हा सोलापुरी काळा मसाला आहे. त्यानंतर ही सांडगे टाकले आणि गरम पाणी वापरले.
याला चवीप्रमाणे मीठ टाकून थोडंसं दाण्याचं कूट पण टाकायचं आहे. आणि 5 मिनिट आपण शिजू. शिजल्यानंतर आपले तयार होते सांडग्याची झणझणीत अशी आमटी. अशा पद्धतीने शिजले. तुम्हाला लागेल असं पाणी तुम्ही घाला. जास्त पातळ पण नाही आणि जास्त असं घट्ट पण करायचे नाही. याला आपण अशा पद्धतीने केले. त्याला कड येऊ देऊया. कड म्हणजे थोडी उकळी. ही झाली आपली तयार सांडग्याची भाजी. नक्की सांग.